Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी महापालिकेवर भगवा फडकवा, विधानपरिषद उपसभापती निलमताई गोऱ्हे यांचे आवाहन. इचलकरंजी महापालिकेचा पहिला महापौर हा शिवसेनेचाच झाला पाहिजे आणि तोही पूर्ण बहुमतानं, म्हणून आजच्या घडीपासून शिवसैनिकांनी जिल्हा शिवसेना प्रमुख रवींद्र माने यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेवर भगवाच फडकवण्यासाठी तयारीला लागावे, असे आदेश विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर निलमताई गोऱ्हे यांनी सोमवारी मातोश्री येथे आयोजित शिवसैनिकांच्या संवाद मेळाव्यात दिले. इचलकरंजी महापालिका स्थापन करण्यासाठी जिल्हा शिवसेना प्रमुख रवींद्र माने यांचा पाठपुरावा अतिशय महत्त्वाचा होता. खासदार धैर्यशील माने यांच्या माध्यमातून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इचलकरंजी नगरपालिकेला महापालिकेचा दर्जा दिला. हे करत असताना मोठ्या प्रमाणात निधी देऊन अनेक कामे मार्गी लावलेली आहेत. यात रवींद्र माने यांचे मोठे योगदान आहे. त्यामुळे येणाऱ्या पहिल्या महापालिका निवडणुकीत माने यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेवर भगवाच फडकला पाहिजे असा निर्धार करून कार्यकर्त्यांनी आतापासूनच तयारीला लागले पाहिजे, असे आवाहन डॉक्टर निलमताई गोऱ्हे यांनी केले. त्या म्हणाल्या, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना अडीच वर्षाचा कार्यकाळ मिळाला. या कारकिर्दीत त्यांनी इचलकरंजीवर विशेष लक्ष दिले होते. रवींद्र माने जे प्रस्ताव त्यांच्यासमोर ठेवतील त्यावेळी क्षणाचाही विलंब न लावता मुख्यमंत्र्यांनी त्यास मान्यता दिलेली आहे. शिवसेना म्हणून जास्तीत जास्त स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जागा जिंकायच्या आहेत हे लक्ष ठेवून शिवसैनिकांनी कामाला लागावे, असे आवाहन त्यांनी केले. तसेच लोकसभा निवडणुकीत रवींद्र माने यांनी रात्रीचा दिवस करून खासदार धैर्यशील माने यांना दुसऱ्यांसा दुसऱ्यांदा संसदेत पाठवण्यासाठी कष्ट केले. त्यांच्या होम स्पीचवर तब्बल चाळीस हजारांचं मताधिक्य देऊन लोकसभेत धैर्यशील माने यांच्या रूपाने भगवा फडकविला. त्यांनी केलेले हे कष्ट कदापि वाया जाणार नाहीत. विधानसभेला त्यांना उमेदवारी देण्यासाठी शिंदे साहेबही आग्रही होते, परंतु महायुतीच्या जागा वाटपात काही कठोर निर्णय घ्यावे लागले. यावेळी माने थांबण्याचा निर्णय घेत भाजप उमेदवाराला भक्कम साथ दिली. याची दखल पक्षानं घेतलेली आहे. त्यामुळे शिवसैनिकांनो, काळजी करू नका, रवींद्र माने यांचा लवकरच शिंदेसाहेब सन्मान करतील, असे निलमताई गोऱ्हे यांनी शिवसैनिकांना आश्वासित केले. राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार आल्यानंतर विधान परिषदेच्या उपसभापती निलमताई गोऱ्हे या प्रथमच इचलकरंजीत आल्या होत्या. या निमित्ताने त्यांनी शिवसेनेच्या इचलकरंजी येथील मातोश्री भवनात कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या हस्ते अंबाबाईची प्रतिमा देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक महादेव गौड, माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते, पुंडलिक जाधव, शहर प्रमुख भाऊसाहेब आवळे, उपशहर प्रमुख सुशील खैरमोडे, माजी नगरसेवक रवी लोहार, माजी नगरसेवक प्रकाश पाटील, माजी नगरसेवक चंद्रकांत शेळके, माजी नगरसेवक इक्बाल कलावंत, महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख वैशाली डोंगरे, युवती सेना जिल्हाप्रमुख सलोनी शिंत्रे, स्नेहांकिता भंडारे, रुपालीताई चव्हाण, शकुंतला पाटील आदींसह शिवसैनिक उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.